हा शुभम.
हॅलो दादा, ऐका ना.
हा. हा.
एक मॅटर झालाय.
काय झालं आता?
मी आपलं पिकअप ट्रान्सपोर्टला घेऊन गेलो होतो, सगळे पार्सल बिर्सल टाकले.
बर.
येताना ट्रॅफिक होतं म्हणून साईडला पिकअप लावला.
बर.
आता पिकअप मध्ये बसलोय दादा, आपलं स्टेरिंग, ब्रेक, क्लच बीच सगळं चोरीला गेले दादा.
काय बोलतोय?
हा दादा, सगळं चोरीला गेलंय.
आता कुठे आहे तू?
आता तिथे ब्रिज पाशी थांबलोय दादा.
कुठे थांबला होता का तू रोडने आता?
हा, इथे थांबलोय ना दादा, तिथे थांबलो होतो, ट्रॅफिक होतं म्हणून.
किती वेळ थांबला होता?
एक 15-20 मिनिटं होतं दादा.
ते शेजारी बिअर शॉपी, वाईन शॉपी काय होती का?
हा दादा, होती ना एक.
अच्छा, आता एक काम कर, तू गाडीच्या डाव्या साईडला बसलेला आहे, गाडीच्या उजव्या साईडला जाऊन बस.
हा दादा, एकच मिनिट हा, बघतो. हाय हाय दादा, हाय हाय हाय, काय नाही झालं दादा, हाय हाय.
हा, ठीक आहे ना.
हा, मी काय नाही केलं बरं का, मी पिलं बिलं नाही तुम्ही वाटलं.
नाही नाही, तू नाही, नाही, तू नाही काय केलं बाळा, ती गाडीची स्टिअरिंग तीच ऑटोमॅटिक उजव्या साईडला गेली.